आपला ऑर्डर ऑफ डे जो आहे अध्यक्ष महाराज, आम्ही आज स्थगन दिलेला होता, ताईने जो मुद्दा उपस्थित केला त्याच्यावर आज गिलोटिंग पण नाही आहे.
आहे ना, आज पुरवणी मागण्या आहेत, आजच्या आजच्या डिमांडवरती होणार,
नाही नाही
आजच्या चर्चांवरती आपण घेणारच ना.
अध्यक्ष महाराज, नाही नाही एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट अध्यक्षांना बोलू द्या. नाही, मी नाही बोलत, ते बोलताय सुनील.
बोला
मी काय नाही, तुम्ही तुम्ही काय बोलतो होता ना म्हणून मी बोललोय.
बोला बोला. नाही नाही, आपल्या काय पॉइंट ऑफ प्रोसिजर मांडताय ना आपण.
मी माझा पॉईंट ऑफ प्रोसिजर असा आहे की काय झालं अध्यक्ष महाराज, तुम्ही सुनील प्रभूला बोलायला संधी दिली तो तुमचा अधिकार नाही.
हो, त्यांनी संधी घेतली, मी नाही दिली.
मी ऐका नाही अध्यक्ष महाराज, तुम्ही दिली पण दादा तिथं उभे झालेत, दादा उभे झालेत, दादानी सांगितलं, पण त्यांनी तुम्ही त्यांना बोलायची संधी दिल्यानंतर दादानी अडवायचं नसतं, पण दादानी अडवलं. असो, मी त्याच्यावर जाणार नाही, मी त्याच्यावर जाणार नाही अध्यक्ष महाराज, मी दादा त्याच्यावर जाणार नाही. पण अध्यक्ष महाराज, मी जो तुम्हाला पॉईंट ऑफ प्रोसिजर उभा केला की जो आज आम्ही स्थगन दिलेला आहे, स्थगन आज तुम्ही याच्यावर दिलंच नाही का ऑर्डर ऑफ डेवर. आणि अध्यक्ष महाराज, ती जी मुंबईची घटना आता ताईंनी या ठिकाणी उपस्थित केलेली आहे अध्यक्ष महाराज, त्याच घटनेबद्दलचं एक घटना आता अधिवेशन चाललेलं आहे. प्रवासी बोटेला नौसेनेच्या बोटेने डॅश केला, तिथं लोकांचा मृत्यू झाला आणि ही घटना त्याबद्दलचा आमचा स्थगन होता अध्यक्ष महाराज. आणि आपण आज ऑर्डर डे मध्ये स्थगन दिलाच नाही, गिलोटिंग नाहीच आहे, त्याच्यामुळे मला आपण निर्णय द्यावा एवढंच माझं मत आहे. अरे बोलू दे ना त्यांना.
एक मिनिट, एक आपलं म्हणणं असं आहे की आज स्थगनवरती निर्णय द्यावा, बरोबर ना?
हां, ऑर्डर ऑफ डे मध्ये स्थगन नाही आहे. आपण जे ऑर्डर ऑफ डे मांडतोय अध्यक्ष महाराज, आपण ऑर्डर ऑफ डे करतो की स्थगन असल्यास असं आपण एक लाईन लिहितो त्याच्यात अध्यक्ष महाराज, ते आज का लिहिले गेले नाही?
नियम ठीक आहे.
आमचं स्थगन का नाही आपण एक्सेप्ट केलं? आमचा तो मुद्दा एक्सेप्ट नाही करणं की नाही करणं तुमचा अधिकार अध्यक्ष महाराज, पण आज स्थगनाचं का नाही टाकलं अध्यक्ष महाराज? मी तुम्हाला मी याच्यावर उभा झालो अध्यक्ष महाराज.
आदरणीय
काल पण आम्ही काही बोललो नाही अध्यक्ष महाराज, कारण की ते बिल पारित करायचं चर्चा होत्या. अध्यक्ष महाराज, विधान परिषदमधून बिलं आलीत, आपल्या ऑर्डर ऑफ डे मध्ये नव्हतं, पण आम्हाला या ठिकाणी काही आम्ही प्रत्येक वेळेस त्या पिजोनला जात नाही अध्यक्ष महाराज, आमच्या हातात तरी तुम्हाला द्यायला पाहिजे होतं कागद, पण तुम्ही डायरेक्ट आम्ही पाहत होतो कुठं ऑर्डर ऑफ डे मध्ये काही दिसतच नाही, कुठून बोलतात काय होतं ते काही कळायलाच कारण नाही अध्यक्ष महाराज. काल पण मी मुद्दाम अध्यक्ष महाराज
नानाभाऊ, आजच्या ऑर्डर ऑफ the day मध्ये आपली औचित्याच्या मुद्द्यासंदर्भातली उल्लेख आहे.
हां.
आता आपण औचित्याचे मुद्दे घेत आहोत. आपण साडेबारा पर्यंत औचित्याचे मुद्दे घेणार होतो. त्यानंतर त्या.